नमस्कार प्रमोद कुमार बेलसरेजी, आपलं M C C I members lounge मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आम्ही एक मालिका सुरुवात केली या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला, तिचं नाव आहे उद्योगधंदा कसा काय. आज आर्थिक वर्षाचे हा बावन्नवा आठवडा आहे, त्यामुळे हा बावन्नवी ही मुलाखत आणि या मुलाखतीनंतर हे आर्थिक वर्ष आणि ही मालिका संपेल.
ओके, बरोबर. ओके,
त्यामुळे तसं जर पाहिलं तर ही शेवटची मुलाखत आहे.
शेवटची मला
उद्देशच असा असतो या मालिकेमधल्या मुलाखतींचा की एखाद्या लघुमध्यम उद्योजकाची कहाणी ही इतर लोकांना समजावी, ज्यांना एक नवीन उद्योग सुरुवात करायचा आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी एक उद्योग आहे आणि त्यांना त्यांचा उद्योग वाढवायचा आहे.
राईट.
तर प्रमोदजी, आज आपण आपल्याकडे वळूयात. आपली कंपनी काय आहे, ती कधी सुरुवात झाली आणि नेमकं काय करते हे जर थोडक्यात सांगितलं तर त्यानंतर इतर प्रश्नांना आपण वळूयात.
माझी कंपनी साखर कारखान्यामध्ये प्रोसेस इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंग करते आणि ही मी एट्टी नाईनमध्ये सुरू केलेली आहे आणि आज दोन हजार चोवीसमध्ये मी इथवर पोचलो आहे की मी एका इक्विपमेंटपासून सुरुवात केली होती आणि आज मी पूर्ण बॉइलिंग हाऊस मॅन्युफॅक्चर करतो टर्नकी बेसिसमध्ये.
छान. तर साधारणतः किती वर्ष झाली कंपनी सुरुवात करून?
नव्वद ते चोवीस धरूया आपण, म्हणजे जवळजवळ चौतीस वर्ष झाले, चौतीस वर्ष झाले.
हा, चौतीस वर्ष झाली. चौतीस. शून्यातनं तुम्ही सुरुवात केली कारण तुम्ही फर्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्युअर आहात.
येस.
आज साधारणतः काय टर्नओव्हर आहे कंपनीचा?
माझा दीडशे ते पावणे दोनशे पर्यंत, दोनशे कोटीपर्यंत जातो, पावणे दोनशे कोटीपर्यंत जातो.
तर आजची जी मुलाखत आहे ती अशा उद्योजकाविषयी आहे ज्यांनी शून्यातनं सुरुवात केली आणि दीडशे कोटीपेक्षा जास्त त्यांचा टर्नओव्हर आहे. आणि किती एक लोक काम बरं करतायत?
माझे इंजिनियर आणखी स्टाफ स्टाफ मिळून एक साधारण बत्तीस लोक माझ्याकडे आहे आणि बाकीचं आम्ही कॉन्ट्रॅक्टवरती देतो. ज्यावेळेला आम्हाला कामं मिळतात त्यावेळेला आम्ही कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करतो. आणखी टोटल ज्यावेळेला कामं सुरू असतात त्यावेळेला हजार माणसं माझ्याकडे कामं करत असतात.
म्हणजे ही जी हा जो प्रवास आहे शून्यातनं दीडशे कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हरचा, त्या प्रवासामध्ये हजारपेक्षा जास्त नोकऱ्या सुद्धा क्रिएट केल्या गेलेल्या आहेत या ना त्या माध्यमातनं. तर ही सुद्धा एक इंटरेस्टिंग बाब असणार आहे. तर आपल्याला जर शून्यातनं निर्माण करायचं असेल किंवा आपणही शून्यातनं काही निर्माण करत असाल तर आणखी एक मुलाखत आपल्याला प्रेरणा देण्यासाठी, आपल्याला काही बोध घेण्यासाठी. सुरुवातीकडे आपण वळूयात. जेव्हा आपण सुरुवात केली, घरात कुठलीही पार्श्वभूमी नसताना हाच उद्योग करावा असं आपण कसं ठरवलं?
त्याचं कारण आहे, मी माझं करिअर इन्स्पेक्टर नार्कोटिक्स म्हणून सुरुवात केली होती, पण मी एम एस सी केमिस्ट्री असल्यामुळे त्यांनी मला अल्केलॉइड फॅक्टरीमध्ये डेप्युट केलं, पण मला ते वातावरण काही रुचलं नाही, त्यामुळे मी रिझाईन करून मी शुगर टेक्नॉलॉजीचा कोर्स केला कानपूरला. त्यावेळेला एशियामध्ये हा एकच इन्स्टिट्यूट होतं, आता बी एस आय पण आहे.
ते केल्यानंतर मी काही शुगर फॅक्टरीमध्ये काम केलं आणि तिथे मला असं जाणवलं की चार पाच महिनेच कारखाना चालतो, पण पगार मी बारा महिने घेतो. <laughs> हे मला रुचलं नाही. म्हणून मला अपॉर्च्युनिटी, एक संधी मिळाली, साखर कारखान्याची मशिनरी तयार करणाऱ्या एका कंपनीमध्ये संधी मिळाली मला.
काम
आणि त्यांचं एक रिजनल ऑफिस पुण्याला होतं, लखनौ बेस्ड कंपनी होती. पुण्याला त्यांनी मला डेप्युटी केलं, कारण की मी महाराष्ट्रीयन होतो म्हणून. आणि त्यावेळेला मी जॉब करत असे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत मी त्या कंपनीबरोबर होतो. चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद मी दुसऱ्या कंपनीमध्ये झालो आणि त्या कंपनीची सुरुवातच मी केली. ती कंपनी मी जॉईन केली तेव्हा पासष्ट लाख टर्नओव्हर होतं. पाच वर्षानंतर ज्या वेळेला मी सोडली त्याचं शंभर कोटी टर्नओव्हर झालं होतं. असं त्या कंपनीमध्ये माझं काम होतं.
काम होतं.
मग पुढे माझ्या डोक्यामध्ये एक नवीन कल्पना आली की आम्ही क्रिस्टलायझेशन ही प्रोसेस ती बॅच ऑपरेशन करतो, त्याला आपण कंटिन्युअस करू शकतो. मी काही लिटरेचर वाचलं होतं आणि असे काही इक्विपमेंट जर्मनीमध्ये आणि शुगर बीटच्या क्षेत्रामध्ये अस्तित्वात होते. मग त्या प्रकारचं यंत्र मी एक प्रयोग करून भारतीय शुगर इन इंडस्ट्रीला मी दिलं. सुरुवातीला एक एक्सपेरिमेंटल होतं, पण ते सक्सेस झालं आणि आज ते शुगर फॅक्टरीचं इसेन्शियल इक्विपमेंट आहे, कारण की यांनी मॅनपॉवर सेव्हिंग होते, स्टीम सेव्हिंग होते, आणखीन व्हेरी इझी टू ऑपरेट आणि चार पाच युनिट्सच्या ऐवजी एकच युनिटनी आपल्याला कंटिन्युअस क्रिस्टलायझेशन प्रोसेस मिळते. पुढे का की मी शुगर टेक्नॉलॉजिस्ट आहे, प्रोसेस मला माहीत आहे, तर मी राईट फ्रॉम ज्यूस रिसेप्शनपासून क्रिस्टलायझेशन आणि बॅगिंगपर्यंतचे सगळे इक्विपमेंट द्यायला लागलो. आणि आता मी टर्नकी बेसिसवरती कंप्लीट शुगर प्रोसेस हाऊस देत असतो.
छान,
काही इंडियामध्ये जवळजवळ मी एकशे सत्तर साखर कारखान्यामध्ये कामं केली आहे आणि जगात एक बारा देशांमध्ये मी एक्सपोर्ट पण केलेलं आहे.
खूप छान. तर हा प्रवास आहे अशा उद्योजकाचा जे की फर्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्युअर आहेत, म्हणजे घरामध्ये अशी कुठलीही पार्श्वभूमी उद्योगाची नसताना शून्यातनं सुरुवात करून मागच्या पस्तीस एक वर्षामध्ये दीडशे कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर आहे, हजार एक नोकऱ्या त्यांनी तयार केलेल्या आहेत. आणि हे सर्व करत असताना एक एम एस सी केमिस्ट्री, त्यानंतर शुगर टेक्नॉलॉजी शिकलेला व्यक्ती हे सर्व करू शकतो याची नोंद तुम्ही नक्कीच घ्यायला हवी. सुरुवात जेव्हा तुम्ही केली तेव्हा कुठलाही उद्योग करताना बरीच लोक आम्हाला असं विचारतात, हे सर्व ठीक आहे, कॅपिटल कसं आणलं, पैसे जे लागतात उद्योग उभारायला ते कसे जमा केले, त्याच्याविषयी आम्हाला सांगत चला.
विश्वसनीयता आणि विश्वासार्हता सगळ्यात महत्त्वाची आहे. हे काम करत असताना शंभर डोळे आपल्याला बघत असतात. ज्या वेळेस मी शुगर फॅक्टरीमध्ये कामं करत होतो, मी आपल्याला कामामध्ये झोकून देत असे. जे काम मी करत असे त्याला इतक्या तन्मयतेने आणखीन त्याला समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून काम करत असे. ज्या वेळेस मला दुसरा जॉब मला सोडावा लागला, माझ्याकडे काही जॉब नव्हता, पण तेच काम मी ज्या कंपनीत करत होतो, मी एका चेअरमॅन साहेबांकडे गेलो, त्यांना म्हटलं की सर तुम्ही जर मला ऑर्डर दिली तर हा हे काम मी करून देऊ शकतोय. त्यांनी मला पाच लाखाची ऑर्डर दिली आणि फॉर्च्युनेटली ते काम किंवा ते इक्विपमेंट मी दोन अडीच लाखामध्ये तयार करू शकलो आणि माझं भांडवल मला त्या पहिल्या ह्याच्यामधूनच मिळालं.
<laughs> मिळालं.
आणि त्यामध्ये मला बोध झाला की जर मी व्यवस्थित काम केलं आणि विश्वास निर्माण केला तर मला जे ॲडव्हान्सेस मिळतात त्याच्यामधनं रोटेशन आणखीन आर्थिक नियोजन केलं तर मला कुठल्याही भांडवलची गरज पडत नाही. आज मला हे सांगायला अभिमान वाटतोय की मी दीडशे कोटीचा टर्नओव्हर करतो, पण मी बँकेचा कुठलाही पैसा वापरत नाही.
खूप इंटरेस्टिंग आहे नाही का? सुरुवातीलाच जर हे बाळकडू उद्योगाला पाजलं गेलंय की फिनान्स जे करायचं आहे, उद्योग फंडिंग जे करायचंय, पैशाचा पुरवठा जो करायचा आहे तो ग्राहकाकडनं आलेल्या पैशातनं करायचा आहे, तर असं त्याचं एक फाउंडेशन तयार होतं इतकं स्ट्रॉंग की तुम्हाला बँकेचे पैसे सुद्धा लागत नाहीयेत. इंटरेस्टिंग बाबा आहे. आपण विचार केला की हाच उद्योग का, त्यानंतर आपण चर्चा केली की सुरुवातीचं कॅपिटल कसं होतं. मागच्या पस्तीस वर्षामध्ये असा कुठला एक किंवा दोन पॉईंट तुम्हाला आठवतात ज्यामुळे तुम्हाला असं जाणवतं किंवा वाटतं की माझ्या उद्योगाला मोठा बूस्ट मिळाला, मोठा फिलिप मिळाला किंवा मोठं काहीतरी बळ मिळालं, असा एखादा प्रसंग किंवा असे एक दोन प्रसंग?
जी, असे भरपूर प्रसंग मिळाले आणि ते आपल्याला आपल्या ग्राहकाशी रिलेशन जे असे मेंटेन करून ठेवावे लागतात, कारण की बिझनेसमध्ये अप्स डाऊन चालत असतात. डाऊन टाईम असेल त्यावेळेलाही आपण संयमाने आणि सातत्याने काम करत राहिलो तर पुढे आपल्याला संधी देतात. माझ्या केसमध्ये मी जेव्हा छोटे कामं करत होतो, एक एक इक्विपमेंट विकत होतो, त्यानंतर जेव्हा संधी मिळाली त्याच लोकांनी मला बोलवून कंप्लीट प्लांटचं सगळ्यात पहिलं पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे, त्यांनी युटोपियन शुगर नावाची फॅक्टरी टाकली. मला अचानकपणे बोलवून त्यांनी, मी साधारण पाच सहा पाच सहा कोटीचं माझं एक एक प्रोजेक्ट असायचं, त्यांनी पस्तीस कोटीचं काम मला दिलं. It was a shocking. हाच मला एक मोठा अनुभव होता आणि मला वाटायला लागलं की I can do it, मी करू शकतो हे. आणि मी ते काम वेळेच्या आत कंप्लीट केलं. त्याची माहिती इतर कारखान्यांना गेल्यामुळे ते लोकही मला बोलून काम द्यायला लागले.
वर्ड ऑफ माउथ झाल्यामुळं बऱ्याच लोकांना कळलं तुमचं काम काय आहे, त्याची पत काय आहे, प्रत काय आहे.
येस येस
तर हे झालं सुरुवात कशी का केली याच उद्योगाची, सुरुवात कॅपिटल कसं जमवलं आणि त्यानंतर उद्योग वाढवण्यासाठी ग्राहकांना जी तुम्ही सेवा देताय, जे तुम्ही प्रॉडक्ट देताय, तुमचं उत्पादन जे आहे ते देताय, त्यातनं जो वर्ड ऑफ माउथ झाला त्याचा काय फायदा होतो. आज एकशे पन्नास कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर आहे, पस्तीस एक लोक परमनंट काम करतात, प्रोजेक्टवरती हजार लोक काम करतायत. हे सर्व असताना मला एक दोन गोष्टी विचारायच्या आहेत की जेव्हा तुम्ही सांगितलं एकशे सत्तर पेक्षा जास्त कारखान्यांना तुम्ही मदत केली आहे, त्यांच्यासोबत बिझनेस केली आहे, तुम्ही त्यांच्यासोबत बिझनेस केलाय भारतामध्ये आणि बाहेर सुद्धा देशामध्ये दहा बारा देशांमध्ये.
हो, कामं केले तिथे. हो,
भारतामध्ये काम करत असताना ज्या मोठ्या कंपन्या आहेत ज्यांना तुम्ही तुमचं इक्विपमेंट किंवा तुमची सेवा दिलेली आहे, ते पैसे वेळेवरती मिळतात का पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये, का डिलेड पेमेंटचा इश्यू होतो?
तो इश्यू शुगर फॅक्टरीमध्ये कॉमन आहे, कारण ही इंडस्ट्री जुनी इंडस्ट्री आहे, कन्झर्वेटिव्ह आहे, फार मॉडर्न मॉडर्नायझेशन झालेलं नाही आहे.
अच्छा.
आणखी मानसिकता थोडीशी जु मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं, इथे पर्सनल रिलेशनवरती कामं मिळतात. आम्हालाही त्यांच्यावरती विश्वास असतो, त्यांनाही आमच्यावरती विश्वास असतो. त्यामुळे पेमेंट काय वेळेत मिळत नाही, पण आम्ही पेशन्स ठेवलं तर ते संपूर्ण पेमेंट मिळतं. क्वचित प्रसंगी बुडतं पण पण तेवढी आपल्याला जर आपल्याला बिझनेस करायचा आहे, पुढे जायचं आहे, तर आपण ते जे पैसे बुडलेत त्याच्याकरता आपण भांडत बसून आपली एनर्जी वाया घालवायच्या ऐवजी आपण पुढे जास्त मिळवण्याकडे आपला प्रयत्न असायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
ही माझी एक भूमिका राहिलेली आहे.
नक्की.
असं नाही की मला माझे पैसे संपूर्णच मिळाले. काही फॅक्टरीमध्ये माझे पैसे अजूनही मी त्यांच्या मागे लागलेला असतो, क्लेम करतो.
हे जेव्हा डिलेड पेमेंट होतात, काही वेळा सांगितलं जातं जर आपला टर्नओव्हर अडीचशे कोटीपेक्षा कमी असेल, म्हणजे जर आपण एम एस एम ई असाल, लघुमध्यम उद्योजक असाल, तर काही पर्याय म्हणजे फॅक्टरिंग वगैरेचा कधी आपण विचार केलाय का?
जी.
फॅक्टरिंग करणं किंवा बिल डिस्काउंटिंग करणं याचा कधी विचार केलाय? त्याचा कधी फायदा झालाय?
बिल बिल डिस्काउंटिंगमध्ये आपल्या कस्टमरची बँकेने सुद्धा हमी देण्याची गरज असते.
बरोबर आहे.
बऱ्याच वेळेला फॅक्टरी जी एक्सपेन्शनमध्ये जातात ते त्यांना त्यांच्या डोक्यात असतं की twenty percent thirty percent advance दिला की हेच काम हे सुरू करतील. पुढे ते प्रपोजल देतात बँकेकडे, ते डिले झालं तर आमचं पण पेमेंट डिले होतं.
बरोबर, आलं लक्षात.
पण तरीसुद्धा आम्ही काम थांबवू शकत नाही, का की आमच्या डोळ्यासमोर एक्सपेन्शन वेळेवरती जर कंप्लीट झालं तर त्यांच्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
बरोबर,
हे जर डिले झालं तर प्रोजेक्ट लांबेल, परत त्यांना इंटरेस्टची हे आणखीन बोजा चढेल, म्हणजे आमच्या कस्टमरला. त्यामुळे आम्ही कामं कंप्लीट करतो आणि पुढे जर असे प्रसंग आले तर आम्ही कोर्टाचं पण मदत घेतो. आणि आपण जे बोलले तर तो आत्तापर्यंत आम्ही तसं आम्ही प्रयत्न नाही केला, पण याच्या पुढे असे गरज पडली तर आम्ही ती मदत घेणार आहे.
करू. पुढे प्रमोदजी चर्चा घेऊन जाऊ आपण.
हां
तुम्ही हे सुद्धा सांगितलं की एक महत्वाचा भाग तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं ही कंपनी सुरू करताना तुमचं इनोव्हेशन काय होतं, नाविन्यपूर्णता यात ही होती आहे की जी बॅच प्रोसेस चालायची तुम्ही सांगितलं, म्हणजे आठ तासासाठी काम झालं, परत थांबा, परत आठ तासासाठी वेगळं करा, हे न करता कंटिन्युअस प्रोसेस असेल म्हणजे चोवीस तास ते चालूच असेल, तर अशी कंटिन्युअस प्रोसेस तुम्ही सुरुवात बॅच प्रोसेस कंटिन्युअस मध्ये कन्व्हर्ट केलं, तुम्हालाच नव्हे तर इतर शुगर फॅक्टरीजना त्यांना फायदा झाला भरपूर मोठा.
जी जी बरोबर. बरोबर येस फायदा येस
तर ही नाविन्यपूर्णता तुमची, त्यामुळेच तुम्हाला डिफरन्शिएटर किंवा वैविध्य त्यात मिळालं का, विविधता त्यात मिळाली की तुमचं काय वेगळेपण आहे इतरांच्या तुलनेत?
हो हो.
कारण प्रत्येक वेळी उद्योग करताना हे लागतंच की तुम तुमच्यात काय वेगळं आहे जे तुमच्या ग्राहकांना हवंय, हेच तुमचं वेगळेपण की आणखी काही गोष्टी आहेत त्यात?
हे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की माझ्या या कार्यामुळे माझी ओळख संपूर्ण भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये सुद्धा कंटिन्युअस व्हॅक्यूम पेनचा मी इन्व्हेंटर जरी नसलो तरी मी या देशामध्ये भारतीय शुगर इंडस्ट्रीमध्ये मी तो एस्टॅब्लिश केला.
प्रमोट केलात तुम्ही.
आणि त्यामुळे मग अजून एक मला प्रेरणा मिळाली की आपण ॲक्च्युली क्रिस्टलायझेशन तीन टप्प्यामध्ये होते, A B C. A sugar पोत्यामध्ये जाते, बी आणि सी शुगरला आपण मेल्ट करतो आणि परत त्याचा उपयोग बेस मटेरियल म्हणून करतो.
बरोबर.
मग मी बी आणि सीला कंबाईन केलं, continuous process for B and continuous process for C, त्याचं कॉम्बिनेशन करून एकाच वेसलमधनं बी मेस्किट डिस्चार्ज आणि दुसरीकडनं सी मेस्किट डिस्चार्ज, ह्याचं मला पेटंट पण मिळालेलं आहे.
हम्म. छान, खूप छान. तर आपलं काहीतरी वेगळेपण अन्न उद्योगामध्ये याचा किती मोठा फायदा होऊ शकतो हे जर जाणायचं असेल तर तुम्ही फक्त दोन आकडे बघा, शून्य आणि एकशे पन्नास कोटीपेक्षा जास्त. हा जर प्रवास असेल त्यामध्ये हे बोलताना इतकं सोपं आहे, करतानाही सोपं होऊ शकतं जर तुमच्याकडे काहीतरी वेगळेपण असेल, एक इनोव्हेशन असेल तर त्यांनी ते इनोव्हेशन आणलं होतं, याचाही नक्कीच विचार तुम्ही करायला हवा. हे सर्व करत असताना लोक कंपनीमधले मॅनेज करणं किती सोपं जातं, किती अवघड जातं, काय कौशल्य लागतं लोकांना, ते सोपं जातं का कौशल्य मिळणं, ते स्किल्स घेणं, की तुम्हाला ट्रेन करायला लागतं, रिट्रेन करायला लागतं, काय कौश स्किल्सच्या बाबतीत तुमचे विचार आहेत?
या केसमध्ये मी फार भाग्यवान आहे, कारण की मी स्वतः शुगर टेक्नॉलॉजिस्ट असल्याने हाताने कामं केली मी, म्हणून माझ्याकडे जेवढे इंजिनियर आहे, आज डिझाईन डिपार्टमेंट जो सांभाळतो व्यक्ती तो पण मी फ्रेशच अपॉइंट केला होता आणि त्याला मी सगळं शिकवलं होतं.
खूप हम्म.
आज माझ्याकडे एक माझे जे जनरल मॅनेजर आहे ते माझ्याबरोबर बत्तीस वर्षापासून आहे. एकोणीस वर्षाचं वय होतं तेव्हा माझ्याकडे जॉईन झाले होते, आज त्यांचं वय एकावन्न बावन्न वर्ष आहे.
<laughs>
ते जवळजवळ माझा बिझनेस सगळं सांभाळतात. का माझ्याबरोबर राहिले ते, त्यांनी माझा बिझनेस समजून घेतला आणि ते नॉन टेक्निकल असूनसुद्धा आता चांगल्या चांगल्या इंजिनियर्सपेक्षाही त्यांची अंडरस्टँडिंग चांगली झालेली आहे. त्यामुळे मला ट्रेनिंग जे आपोआप काम करत करत असताना, बोलत असताना इंटरॅक्शनमध्ये मी त्यांना ट्रेनिंग देत राहिलो, त्यांनी पिकअप केलं. त्या जे त्याला पात्र नाही ठरले ते लोक आपोआप लांब झाले, पण जे माझ्या बरोबर आहे ते माझे एकदम पक्के एका परिवारसारखे आम्ही लोक आहोत.
बाहेर ऑफकोर्स.
आणि आम्ही कुठलाही प्रोजेक्ट जर आम्हाला मिळतो त्यावेळेस आम्ही तुटून पडतो. वेळेच्या आत कंप्लीट करण्याची आमची ती आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं असतं की वेळेच्या आत कंप्लीट करायचं आहे आणि ह्या पद्धतीनं माझं काम फार चांगलं चालतं. मी फार समाधानी आहे आणि याचं सगळ्याचं श्रेय मी माझ्या टीमला देतो.
खूप छान. एक खूप छान. हे बोलताना तुम्ही हे सुद्धा सांगितलं की एक्सपोर्ट करता, निर्यात करताय, तो अनुभव कसा राहिला, ती सुरुवात कशी झाली?
येस,
की बऱ्याच उद्योजकांना जे नवीन आहेत त्यांना वाटतं की एक्सपोर्ट मला अवघड वाटते, क्लिष्ट वाटते, सुरुवात मी कशी करायची हा त्यांचा एक प्रश्न असतो. तुम्ही कशी सुरुवात केली?
माझ्या केसमध्ये माझं नाव बाहेर पोचलं, माझ्याकडे इन्क्वायरी झाल्या आणि मी जेव्हा कोट केलं तर आम्हाला निगोशिएशनला बोलवलं. त्यात मी त्यांना जे एक्सप्लेन केलं, पहिली मला ऑर्डर व्हिएतनामची मिळाली आणि फिलिपिन्सची मिळाली, तर ते आमच्या कंटिन्युअस स्पॅनचीच ऑर्डर मिळाली.
त्यांना आमचं प्रोसेस आवडली, इक्विपमेंट आवडलं आणि बाकीचे जे रेफरन्सेस होते ते त्यांनी व्हेरीफाय केले की काय त्याच्यामधनं जे बेनिफिट्स आम्ही क्लेम करतोय ते ॲक्च्युअल मिळतात आहे की नाही. मग एक्सपोर्ट आम्हाला फार सोपं गेलं. पुढच्या ज्या प्रोसेस होत्या त्यावेळेला आम्हाला माहीत नव्हत्या. एल सी ओपन करणे किंवा कस्टम्समध्ये कुठल्या प्रकारे सी एच ए नेमणे आणि एफ ओ बी काय, सी आय एफ काय, या सगळ्या गोष्टी हळूहळू मी शिकत गेलो.
बरोबर. कॅरी <laughs> हा.
आमचे अकाउंटंटसुद्धा ज्यांना काही माहीत नव्हतं ते सगळे शिकले आणि आता आम्हाला हे ॲट is असं वाटतं की आम्ही इंडियामध्येच बिझनेस करतोय.
करतो. खूप छान. तर ही कहाणी आहे आपण ऐकतोय अशा उद्योजकाची ज्यांचं एम एस सी केमिस्ट्री झालेलं आहे, शुगर टेक्नॉलॉजीमध्ये त्यांचं एक्सपर्टीज आहे, फर्स्ट जनरेशन उद्योजक आहेत ते आणि त्यांनी शून्यातनं एकशे पन्नास कोटीपेक्षा मोठा टर्नओव्हर उभा केलाय. हजार एक लोक त्यांना डिरेक्टली इनडिरेक्टली त्यांच्यामुळे त्यांना रोजगार मिळालेला आहे. आणि हे सर्व करताना त्यांनी इनोव्हेशनचा कसा वापर केलाय, देशातच शंभर दीडशे पेक्षा जास्त फॅक्टरीज आणि भारताच्या बाहेर दहा एक देशांमध्ये तिथल्या फॅक्टरीजना सुद्धा सप्लाय करणं, हा सर्व प्रवास आज आपण ऐकलेला आहे. मला एक शेवटचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे तो असा की जी उद्योजक म्हणून ऐकतायत, जी नवीन उद्योजक आहेत किंवा ज्यांना उद्योग सुरुवात करायची आहे अशी मुलं मुली आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल तुमच्या प्रवासाविषयी? हा मला एक शेवटचा प्रश्न घ्यायचा आहे.
नव उद्योग उद्योजकांना जे बिझनेसचा विचार करतायत, सगळ्यात पहिले मी सल्ला देईन की त्यांनी हा विचार जोपासावा, सोडू नये. कारण सुरुवातीला अडचणी येतात, सुरुवातीला अपयश येतं, पण अपयश जे आहे यशाची पहिली पायरी आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आम्हालाही अपयश आलं. सगळ्यात पहिले माझ्या कंटिन्युअस व्हॅक्यूम पॅनमधनं काळी साखर निघाली, पण मी अजिबात डगमगलो नाही, कारण की काहीतरी चुकत असेल, कुठेतरी चुकत असेल, ते आपण समजून घ्यावं.
अच्छा,
माझ्या लक्षात आलं की त्या इक्विपमेंटची कॅपॅसिटी एवढी जादा होती की त्याला मिळणारं खाद्य किंवा जे फीड होतं तेच कमी होतं.
कमी होतं ते बंद केलं त्यामुळे.
हां, त्यामुळे त्याच्यामधनं मोलेसिस जे रिमूव्ह होत नव्हतं.
हा. <laughs>
पण ते जेव्हा माझ्या लक्षात आलं तर त्या इक्विपमेंटची कॅपॅसिटी मी निम्मी केली आणि निम्म्या कॅपॅसिटीवरती जेव्हा चालवलं तेव्हा स्नो व्हाईट साखर निघाली.
अच्छा.
याच्यामधनं फक्त मला हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही निराश होऊ नका.
<laughs>
सुरुवात केली आहे, रस्ता आपोआप दिसतो. फक्त तुमचं त्या कामाबद्दल श्रद्धा असायला पाहिजे. तुम्ही जे काम करताय त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये आस्था असली पाहिजे आणि त्या कामामध्ये स्वतःला बुडवून घ्या, समजून करा काम. नुसतं कॉपी करण्याचं आणि मग दुसरा करतोय म्हणून मी करेन या पद्धतीनं जर तुम्ही सुरुवात केली तर कदाचित तुम्हाला निराशा येऊ शकते. हेच माझं म्हणणं आहे की काम चिकाटीनं करा, आपलं समजून करा, आपल्याला झोकून द्या त्याच्यामध्ये. Get yourself involve. हेच माझं.
छान. हा आहे या उद्योजकांचा गुरुमंत्र तुम्हा सर्वांसाठी. तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या मुलाखतीमध्ये तुम्हाला काय आवडलं, तुम्हाला काय भावलं हे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये कळवाल. आणि ही बावन्नवी मुलाखत आहे. आतापर्यंत बावन्न मुलाखती आपण घेतल्यात या आर्थिक वर्षामध्ये. हा एम सी सी I चा एक उपक्रम आहे. मराठी लोकांना ज्यांना मराठी बोलता येतं, ज्यांना मराठी समजतं, मराठी कळतं, मराठी ऐकतात, मराठी लिहितात, वाचतात, अशा लोकांना मराठी उद्योजक काय करतात, त्यांनी कसं आपलं उद्योग विश्व घडवलंय याविषयीचं दर्शन देता यावं म्हणून ही मुलाखत किंवा म्हणून या मुलाखतीची श्रृंखला आपल्याला सादर केली गेली वर्षभरामध्ये. आपल्याला या मालिकेविषयी काय वाटलं हे सुद्धा आपण नक्की कळवा आम्हाला. आपण परत चर्चा करत राहू. एम सी सी I हे नेहमी उद्योग आणि उद्योगविषयी चर्चा करण्यासाठी सदैव खुला असणार आहे, मी आणि माझे सहकारी. त्यामुळं आज आपण इथं आलात, आपले खूप खूप आभार.
Thank you.
आणि आपण सर्वजण ही मुलाखत किंवा या मुलाखती मागच्या बावन्न आठवड्यापासून ऐक ऐकताय, बघताय, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
या माझ्या संपूर्ण व्यावसायिक प्रवासामध्ये माझ्या पत्नी सौ चंद्रलेखा बेलसरे यांचा सुरुवातीपासून मला पाठिंबा मिळत राहिला. त्यांनी पूर्णपणे मला सहयोग केला. आणखीन त्यांच्याच प्रोत्साहनामुळे मी आजपर्यंत ही वाटचाल करू शकलो. तसेच आता माझी कन्या कुमारी राजकुमार बेलसरे ती पण माझ्या व्यवसायामध्ये माझा सक्रिय सहयोग द्यायला लागलेली आहे आणि आता ह्या दोघी माझ्या कंपनीमध्ये संचालिका आहेत. मला ही संधी दिली त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद प्रमोद.